हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण SYBA MAR 210 या बुक्सवरती IMP मुद्द्यांवरती बोलणार आहोत की कोणत्या IMP मुद्द्यांवरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातील. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि मी सांगितलेल्या IMP मुद्द्यावरून तुम्हाला प्रश्न येतात की नाही येत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्यतिरिक्त मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका अपलोड करत आहे, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला प्रश्न येतात किंवा नाही येत ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कथा स्वरूप आणि रचना. पहिलं लेसन आहे आपलं कथा स्वरूप व रचना. याच्यामध्ये आपल्याला उद्दिष्टे स्टार केलेले हे वाचायचे आहे लक्षपूर्वक. याच्यावरच आपल्याला प्रश्न विचारले जातात. नंतर प्रास्ताविक, नंतर सारांश आणि शब्दार्थ सुद्धा वाचायचे आहे. तर ह्यामध्ये कथात्मक साहित्य म्हणजे काय ते स्पष्ट करता येईल का, असा प्रश्न सुद्धा येईल, किंवा कथा म्हणजे काय ते सांगता येईल का, असे प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जातील. तर कथात्मक साहित्य या टॉपिक्सवरती आपण व्यवस्थित वाचून अभ्यास करून जायचं, म्हणजे आपल्याला मनाच्या भाषेत त्याच्यावरती उत्तर लिहिता येईल. तर कथेवरती एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात परीक्षेला, कधी एक प्रश्न कधी दोन प्रश्न, पण कथा ह्या लेसनवरती प्रश्न येतात. मग कथा शब्द वापरून कथात्मक साहित्य म्हणजे काय किंवा कथा म्हणजे काय किंवा कथा साहित्य प्रकार स्पष्ट करा, असं कथेवरच वाक्यरचना करून तुम्हाला प्रश्न येईल. म्हणून कथेचं व्यवस्थित वाचून जायचं आहे. त्यानंतर नवकथेचे स्वरूप, सारांश व्यवस्थित वाचायचं आहे. त्यानंतर लेसन आहे अंगणातील पोपट. तर ह्या लेसनवर सुद्धा प्रश्न विचारला जातो अंगणातील पोपटवरती. तर तुम्हाला याचा सुद्धा व्यवस्थित अभ्यास करून जायचा आहे. याच्यात प्रास्ताविक वाचायचं, उद्दिष्ट वाचायचे स्टार केलेले, मग कथा त्याची व्यवस्थित लक्षात घ्यायची, त्या आधारित तुम्हाला प्रश्न येतील पोपटवरती. अंगणातील पोपटवर तुम्हाला प्रश्न येतील, तसे तुम्ही व्यवस्थित मराठी भाषेत त्याचे उत्तर लिहायचे आहे. तर किडलेली माणसे याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो, हा सुद्धा लेसन व्यवस्थित करून जायचा.
पुढचा लेसन आहे किंवा हे खुटमट्ट्या चाळीतील विविध व्यक्तिचित्रे हे पण वाचून जायचं. कथा कथनकदृष्ट्या कथेच्या रचनातंत्राचा विचार, याचा सारांश आणि याची शब्दार्थ व्यवस्थित वाचून जायचं. नवकथेचे स्वरूप. पुढचा लेसन आहे घटक राधी. राधीवरती आला तर एखादी प्रश्न येऊ शकतो कथा राधी. तर त्याचा सारांश वाचून जायचं, वाक्य देखील वाचून जायचे. नंतर लेसन क्रमांक नागिन 5, कथा नागिनची. या नागिनचं लेसन सुद्धा नीट करून जायचा, याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. पुढचा प्रश्न, पुढचा लेसन आहे नागिनची कथानक वाचायचे किंवा कथेचे आशयसूत्र, लेखक परिचय अध्ययन, भूक हे लेसनवर वाचून जायचं, याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. लेखनशैलीचे वैशिष्ट्ये IMP, कावळ्या चिमणीची गोष्ट, याच्यात येऊ शकतो प्रश्न. कादंबरी स्वरूप आणि रचना, यामध्ये कादंबरीवर प्रश्न येऊ शकतो. कथानक म्हणजे काय किंवा कादंबरीचं हे स्टारवरतीच तुम्हाला विचारू शकता, म्हणून हे व्यवस्थित या मुद्द्यानुसार अभ्यास करून जायचा. तशी मी प्रश्नपत्रिका अपलोड करणारच आहे, त्यातून सुद्धा तुम्हाला मदत होईल. पण पुस्तक पूर्ण वाचून जायचं, कुठलाही प्रश्न येऊ शकतो.
हे पारिभाषिक शब्द, शब्दार्थ व टिपा, त्याचा अभ्यास नीट करायचा. त्या आधारे तुम्ही मनाच्या भाषेत उत्तर लिहू शकता. कादंबरी पात्र विचार, तर पण अभ्यास करून जायचा. नंतर आहे कादंबरी वातावरण. खांडेकर यांच्या कादंबरीतील खालील भाग वाचा, हे सुद्धा येऊ शकतो IMP most. प्रश्न विचारू शकता त्या टॉपिक्सवरती. नंतर भालचंद्र नेमाडे यांच्या कोसला कादंबरीतील खालील भाग वाचा. डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या प्रेषित या कादंबरीतील काही भाग वाचा. सारांश प्रत्येकाचं वाचायचं आहे. प्रस्तावित उद्दिष्टे सर्व वाचून त्या आधारित लक्षात ठेवायचं आहे. हे सुद्धा नीट वाचायचं आहे. सारांश वाचायचा आहे. कादंबरी निवेदन पद्धती विचार, याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. याचा अभ्यास करून जायचा. प्रत्येकाचे शब्दार्थ वाचले म्हणजे लक्षात येईल अर्थ व्यवस्थित. कादंबरी भाषा विचार, याच्यावर पण एखादी प्रश्न येऊ शकतो. समकालीन कादंबरी विचार या लेसनवरती विलास सारंग, कोसला हे वाचून जायचं. विषय विवेचन, हेट घालणारी बाई, पुस्तकातून व्यवस्थित सर्व भाषांतर, त्याचं सारांश, त्याचं प्रास्ताविक सर्व व्यवस्थित वाचून जायचं की मनाच्या भाषेत उत्तर लिहिता येईल. आणि मी दिलेल्या प्रश्नपत्रिकेतूनच तुम्हाला प्रश्नांमधून बरेचसे प्रश्न येतील, त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा. यमुना पर्यटन बाबा म्हणजे ह्या लेसनमधून प्रश्न येतील, हा सुद्धा व्यवस्थित करून जायचा आहे. Most IMP Yamuna, Narhar Kurundkar. बोधवादी कादंबरी म्हणून यमुना प्रेरणाचे मूल्यमापन, केसाच्या टोपाचे प्रकरण. पण लक्षात कोण घेतोय ह्या लेसनमध्ये एखादी प्रश्न एक किंवा दोन प्रश्न येऊ शकता, हे पण वाचून जायचे व्यवस्थित. हरिभाऊच्या प्रतिभेचा प्रकर्ष. नंतर याचा सारांश नीट वाचायचा. ब्राह्मण कन्या श्री केतकर यांचं, याच्यावरती पण एक प्रश्न येऊ शकतो. लेसन व्यवस्थित करून जायचा, कोणत्याही टॉपिकचा प्रश्न येऊ शकतो. गारबीचा बापू याच्यावरती एखादी प्रश्न येऊ शकतो. याचे सुद्धा IMP main points वाचून जायचे. सारांश, प्रस्ताविक, उद्दिष्टे, शब्दार्थ, चक्र, उषा हस्तक हे वाचून जायचं. माणसासारखे जगण्याची दुर्दम्य आकांक्षा, चक्र या टॉपिक्सवर पण वाचून जायचं. व्यक्तीचा जीवन संघर्ष. शेवटच्या लेसनमधून सुद्धा एक एक दोन दोन प्रश्न येतात. घोटाळा चंद्रकांत बांदिवडेकर. नारबाचे दुःख. नंतर आहे पानिपत शंकर सारडा, लेसन क्रमांक 7. याच्यातून सुद्धा उत्तर येऊ प्रश्न येऊ शकतात. सॉरी, पानिपत ह्या याच्यावरती येऊ शकतो प्रश्न, हे नीट करून जायचं. Most IMP. नंतर आहे त्याच्यातले थोडे थोडे टॉपिक्स व्यवस्थित वाचून जायचे, जसे की इतिहासाची बांधिलकी, चरित्राचा मागोवा, याच्या आधारित जर आलं तर. नंतर आहे घटक क्रमांक 8, नामुष्कीचे स्वगत रंगनाथ पठारे. या लेसनमधून तुम्हाला रंगनाथ पठारे यांची नामुष्कीचे स्वागत, स्टारमधून हा पहिला प्रश्न एखाद्या वेळेस येऊ शकतो, वाचून जायचं व्यवस्थित.
स्टारचे सगळेच अभ्यास करायचे व्यवस्थित. नंतर आहे तर आपलं पुस्तक संपत आहे आता. लेसन इथपर्यंतच होते. याच्यातले सर्व टॉपिक्स तुम्हाला सर्व याच्या आधारित असतात, प्रास्ताविक, उद्दिष्टे आणि सारांशवरती तुम्हाला आणि शब्दार्थ लक्षात आले म्हणजे वाक्यांचे अर्थ व्यवस्थित मनाच्या भाषेत लिहिता येतात. हे सर्वांवरतीच तुम्हाला आधारित प्रश्नांची उत्तरं लिहिता येईल, कारण त्याच्यामध्ये कथा, कादंबरी खूप मोठ्या मोठ्या पेजमध्ये उत्तरांमध्ये आहे. तर तुम्हाला शॉर्टकट वाचून मनाच्या भाषेतच उत्तर तयार करून लिहावं लागेल. सर्वांना माझ्याकडून पेपरसाठी बेस्ट ऑफ लक. सर्वांनी पेपर व्यवस्थित लिहायचा, कोरा ठेवायचा नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत व्हिडिओमधून अभ्यास करीत राहा, काही पुस्तकातून अभ्यास करीत राहा. व्हिडिओला सबस्क्राईब करून, लाईक करून सपोर्ट करा. मी सांगितलेले प्रश्न आले किंवा नाही आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.